नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि वयाचा अडथळा देखील नाही. वयाच्या पंच्याहत्तरीत रिक्षा शिकून कराडच्या मंगल आवळे आजींनी रिक्षा चालवायला सुरुवात केली. त्यांच्या रिक्षातून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनीही प्रवास केलाय. कराडमधील नांदगाव गावातील मंगल आजींनी अवघ्या एका महिन्यात रिक्षा शिकून व्यवसायास सुरुवात केली. कराडमध्ये सन्मान सोहळ्यानिमित्त आलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडूंना कार्यकर्त्यांनी या आजीची कहाणी सांगितली आणि लगेचच बच्चू कडूंनी या आजींना सर्किट हाऊसवर भेटायला बोलवलं. या आजी स्वतः रिक्षा चालवत सर्किट हाऊसवर पोहोचल्या आणि बच्चू कडूंनी थेट त्यांच्या रिक्षात बसून शहरात फिरण्याचा आनंद घेतला.
ही आ, क्रांतीचीच भूमी आहे आणि आ, आजीनं जो निर्णय घेतला हा निश्चितच इतर महिलांना प्रेरणादायी आहे. आ, जे काही अ, परंपरा आहे त्या तोडून आजीनं जसं घर चालवतं तसं त्या रिक्षाही चालवू शकतात. बरेच लोक असे म्हणतात पुरुषार्थ का अ, तुम्ही फक्त महिलांनी बसावं, चालवण्याचं काम पुरुषांनी करावं, पण ते सगळा रीतिरिवाज आजीनं मोडून टाकलेला आहे. आणि मी खूप खूप अ, खरं तर अ, ही मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे, त्यांचा आभार मानतो आणि शुभेच्छा पण देतो.
या वयातही रिक्षा चालवत आत्मनिर्भर होण्याचं मंगल आजींनी टाकलेलं पाऊल समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. या प्रवासाबाबत स्वतः मंगल आजींनी काय सांगितलं पाहूयात.
हा, भावनी बच्चू भाऊनी माझ्या रिक्षातनं प्रवास केला, मला खूप खूप आनंद झाला. आता मी कधी स्वप्न सकट बघितलं नव्हतं की माझ्या असं वाटलं नव्हतं मला की अं, आमदार किंवा मंत्री माझ्या रिक्षातनं बसत्यालं. रोजच ही मी माणसं रिक्षात बसवून नेती आणती, पण ती कधी बसतेला असं माझ्या कधी स्वप्नासकट नव्हतं. पण आज अं, लय चांगला योग आला, ती माझ्या रिक्षात बसलं. मला त्याने रिक्षात बसलेल्याचा मोबदला सुद्धा दिला. मला पाचशे रुपये मला त्यांनी दिले. मी आणि पाच सहाशे रुपयाचा धंदा सुद्धा केला. मला अगदी छान वाटलं आणि आनंद सुद्धा झाला मला. माझी रिक्षा दिसली की अशा बायका, मुली किंवा म्हाताऱ्या बायका असल्या, माणसं असली तरी म्हणते त्या आजीची रिक्षा आली, चला बसूया आजीच्या रिक्षात. मला अगदी लय सपोर्ट करते आणखीन हे जे रिक्षा गेटवाली ती सुनील पाटील, त्यांनी मला चांगला सपोर्ट केला आहे. मला तिथं माझी रिक्षा गेली की रिक्षा गेटवाली म्हणते ती, चला आजीला जाऊ द्या, त्यासनी द्या दोन सीटा तीन सीटा द्या, जाऊ द्या, अशी मला म्हणते ती. मला कराडात इथं कोण सुद्धा मला मागं सरसकट म्हणत नाही. मला सगळे सगळं मला आदरानं बोलवते ती. आणि भाऊसने सुद्धा आनंद झाला, आजीबाई रिक्षा चालवते ते म्हणल्यावर सगळ्यांनी असं जगातल्या एवढ्या बायका आहेत त्या, मुली आहेत त्या किंवा पोरं आहेत ती, यांनी सुद्धा ही आजी काय करते त्या ही यांचं घ्यावं असं म्हणते ती.
या आजींच्या रिक्षातून प्रवास करत बच्चू कडू यांनी आजींना पाचशे रुपये दिले. हे केवळ भाडं नव्हतं तरी आजींसाठी होता त्यांच्या कर्तृत्वाचा सलाम. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.